आज आपणासमोर पंढरपूर पंचायत समिती उंबरे गणातील उमेदवार शहाजी माणिक मुळे हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. तर त्यांना पहिला प्रश्न आहे की आपणास ही निवडणूक लढवावी असे का वाटले?
गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आपण बघतो या पंढरपूर तालुक्याच्या पंचायत समितीवर, जिल्हा परिषदेवर एका गटाची सत्ता आहे आणि लोकांना असं वाटतंय की कुठं तर परिवर्तन झालं पाहिजे आणि त्यांच्या लोकांच्या लोकभावना विचारात घेऊन आणि सर्व सर्वांशी चर्चा करून सर्वांच्या जनतेतून आलेली माझी उमेदवारी असून या ठिकाणी सगळ्यांना सगळ्यांना विचारात घेऊन मी आज या ठिकाणी उतरलोय.
आपला उंबरे पंचायत समिती गण आहे आणि त्यामध्ये एकूण किती गावे आहेत आणि मतदान किती आहे?
यामध्ये आठ गावं येतात: उंबरे, करोळे, कानापुरी, जळोली, सांगवी, बादलकोट, पेहे आणि नांदोरे. सात ग्रामपंचायती आहेत आणि गावं आठ आहेत आणि सतरा हजार दोनशे वीस मतदान आहे यामध्ये.
अच्छा, आपण ही निवडणूक राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळ या चिन्हावर लढवित आहात, तर आपणास यासाठी कोणाचे पाठबळ मिळाले?
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजितआबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि भगीरथदादा भालके यांच्या दोघांच्याही नेतृत्वाखाली आज या ठिकाणी निवडणूक मी लढत आहे.
आमदार अभिजित पाटील यांचा विश्वास आपण कसा संपादन केला?
आज या ठिकाणी गेल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आबांच्या बरोबरीने जे केलेलं काम असेल आणि या ठिकाणी संपूर्ण उंबरे पंचायत समिती गणामधील संपर्क आणि ह्या सर्वांच्या सोबत आणि माझ्याबरोबर मी एकटाच नाही तर अभिजित आबांची क्रेज असल्यामुळे क्रेज तर आहेच आणि जवळजवळ पाच सहा उमेदवार इच्छुक होते, पण परंतु त्यातून आबांनी माझी आज या ठिकाणी निवड केली.
आपल्याला सर्व गावातून चांगला प्रतिसाद मिळत आहे हे दिसून येत आहे, याबाबत आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून माझा प्रत्येक गावामध्ये सर्वांशी सलोख्याचा संबंध आहेत, संपर्क मी कायमच ठेवलेला आहे आणि कुठल्याही सुखदुःखाच्या घटना असतील किंवा काय प्रत्येक वेळेस मी उपलब्ध असतो. त्यामुळं सर्वांचे चांगले संबंध असल्यामुळं या ठिकाणी आज मला उमेदवारी पण मिळाली आणि संपर्क पण आहे.
आपले विरोधक असणारे उमेदवार यासाठी भाजपचे सर्व नेते धावपळ करताना दिसत आहेत, तर याबाबत आपण काय सांगाल?
आता तुमच्या या प्रश्नातच उत्तर आहे की आज त्यांना एवढ्या मोठ्या नेत्यांना धावपळ करायची वेळ आली, यातच माझा विजय आहे हे समजून घ्यावं.
तरी पण आपल्याला काय वाटतं याबाबत?
निश्चितपणानं आज जनतेच्या प्रतिक्रिया जर तुम्ही बघितल्या तर त्यातून तुम्हाला कळेल की नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला अशी सध्याची परिस्थिती आहे.
आपल्यावर गावठाणात असणाऱ्या तीन एकर जमिनीवर अतिक्रमण झाल्याचा आरोप होत आहे, याबाबत आपण काय सांगाल?
गेल्या ग्रामपंचायतीची निवडणूक झाल्यानंतर तो मनात राग धरून काही लोकांनी माझ्यावर आरोप केले, उपोषण झाली, आंदोलन झाली. त्यावेळी रितसर भूमी अभिलेखची मोजणी झाली आणि त्या मोजणीमध्ये मा माझ्याकडे तीन एकर निघाय निघण्यापेक्षा माझंच गावठाणात तीन गुंठ रान निघालं आणि तो विषय जवळजवळ आज दोन तीन वर्ष होऊन गेली त्याला.
आपल्याकडे याबाबतचे काय पुरावे असतील ना?
माझ्याकडे पुरावा आहे त्याबद्दल बाबतचा. आणि ज्यावेळी मी माझ्यावर दुसरा एक आरोप होतोय की गायरानातील लोकांची घरं पाडायला निघाला आहे निघाला होता हा उमेदवार, किंवा अजून बरेच आरोप होत आहेत, तर त्याच्यावर असा विषय आहे की माझ्यावर पुरावा माझ्याकडे एक पुरावा आहे की मी ज्यावेळी गा गायरानातील घरं पाडायसाठी नाही तर त्यावेळी एक माझ्या विरुद्ध उपोषण आंदोलन करणारा एक माझा मित्रच आहे तो, त्या माणसाचं वैयक्तिक नाव टाकून मी त्यावेळी अर्ज केला होता. आणि राहिला विषय, मी अर्ज केला अठरा सहा दोन हजार एकवीसला आणि ग्रामपंचायतनं ठराव त्याच्या अगोदर दहा दिवस आठ तीन दोन हजार एकवीसला ठराव करून ठेवला होता की गायरानाची गावठाणाची मोजणी व्हावी म्हणून. म्हणजे मी मागणी करायच्या अगोदरच त्यांनी ठराव करून ठेवला होता. आणि ज्याच्या विरुद्ध मी अर्ज केला होता, मागणी केली होती, तो आज आज आमचा मित्र, तो आज माझ्यासोबत आहे.
म्हणजे अनेकांचा विश्वास आपल्यावर आहे दिसून येते आहे. आपल्या विरोधात मतदान करण्यासाठी अनेक जण शपथा घेत आहेत.
आज आपण बघतोय की मी पण काही व्हिडिओ बघितले आणि आमच्या गावात गावात असेल, शेजारच्या गावात आज शपथविधीचा कार्यक्रम चालू आहे. तुमचा लोकांवर जर विश्वास नसेल तर लोक तुमच्यावर काय विश्वास ठेवतील? आज माझी ही देवावर श्रद्धा आहे, पण अशा जर लोकांना जबरदस्तीने शब्द जर तुम्ही व्हायला लावत असला तर देवाला पण कळतंय. त्यामुळं यात काय कोणी भ्यायची कारण नाही आणि देवाला सांगून ते लोक बरोबर कार्यक्रम करतील.
शब्द वाहून घेणे म्हणजे एक प्रकारचं जर दडपण आणणे असं तुम्हाला वाटत नाही का?
हो, शंभर टक्के दडपण आणण्याचाच प्रयत्न चालू आहे, कारण त्यांना काय कुठलं शेवटच्या टोकाचं प्रयत्न चालू आहेत त्यांचं, कुठल्याही मार्गाने बाकीचं सर्व गोष्टी वापरून त्यांचं झालंय, आता शेवटचा उपाय त्यांचा चालू आहे. पण लोक शंभर टक्के माझ्या पाठीशी आहेत हे तुम्हाला तर जाणवलं असेल.
पालकमंत्री म्हणत आहेत की आम्ही निधी कमी प्रमाणात तुम्हाला देईन किंवा काही देणार नाही, तर यावर आपली प्रतिक्रिया काय?
आपण बघतोय की ही सर्रास दिशाभूल चालू आहे. आम्ही पण कुठं आहे, आम्ही पण सरकारमध्ये जाईल, कारण आम्ही घड्याळ चिन्हावर आज उभा आहे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या, त्यामुळे आम्ही पण सरकारमध्ये आहे. अजितदादांच्या काळातील लाडकी बहीण योजना, दादा लाडक्या बहिणींचे लाडके होते, हे पण आपण सर्वांनी बघितलंय. त्यामुळे येत्या काळामध्ये आम्हीही निधी खेचून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्नशील राहणार.
मतदारांना काय आवाहन कराल?
मी सर्व म Karkamb गटातील मतदारांना असं आवाहन करतो की जिल्हा परिषद Karkamb गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार बाळदादा देशमुख, तसेच Karkamb panchayat समिती गणातील माझी भगिनी श्रद्धा अमोल शेळके आणि मी पंचायत समिती उमरे गणातून शहाजी माणिक मुळे, आमच्या तिघाचाही अनुक्रमांक तीन आहे आणि आमच्या तिघाचाही तिघाचीही निशाणी घड्याळ आहे. घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी सर्व Karkamb गटातील उमरे पंचायत समिती गणातील सर्व मतदारांना विनंती करतो की आपण भरघोस मताने विजयी करावं आणि येत्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असं या ठिकाणी आवाहन करतो.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.